पालघर पोलीस दलाच्या माध्यमातून जनसंवाद अभियान दोन हजार पंचवीस रस्ता सुरक्षा अभियान अंतर्गत जनजागृती कार्यक्रम. विशेष म्हणजे हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यामागचा उद्देश आपल्या पालघर जिल्ह्यामध्ये गेल्या काही महिन्यांपासून तुम्ही ठिकठिकाणी गावागावामध्ये, तालुक्या तालुक्यांमध्ये बघत असाल, विविध असे अपघात होत आहेत आणि हे अपघात आपल्या ग्रामीण भागातील नवतरुण, या नवतरुणांचा अपघात होतोय आणि या अपघातामध्ये हे या नवतरुणांचे हातपाय मोडले जातात किंवा जीवही जातो आणि संबंधित कुटुंबातील आई वडिलांवर किती मोठा दुःखाचा डोंगर कोसळतो आणि अशा घटना आपल्या भागात खूप मोठ्या प्रमाणात घडतात आणि ह्या घटना कुठेतरी थांबल्या पाहिजे यासाठी तुम्हा आम्हा सर्वांना एक दिशा मिळावी या उद्देशाने हा जनजागृती कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद. आपण या ठिकाणी रस्ता सुरक्षा अभियान आणि विविध अपघातांबाबत माहिती दिलेली आहे.
तुम्ही सर्वजण हे कार्यक्रमात आलं, आम्ही तुमचा मनापासून स्वागत करू. आजच्या या कार्यक्रमात आपले पालघर जिल्ह्याचं जे यूट्यूब कलाकार आहात, तुम्ही मोबाईलात नांगतच हवं ते सगळं आता थोड्याच वेळात तुमच्या समोर येते. विविध असं पथनाट्य तुमच्या समोर दाखवती. विविध असं कलाकार येईन आता तयारी करायला लागला. हा नितेश बुंदे वा, दर्शना झिरवा, महेश उंबरसाडा, रुपेश कडव हे सगळीला तुम्ही नांगाया वाट ठेरत आहात ते तुमच्या चेहऱ्यावरशी दिसत आहे का तुम्ही कोडक अजून बोला आम्हाला ठगून ठगून ना अजून तुम्ही आम्हाला तर नांगायाच सांगा, पण आम्ही फसवत नाही. ते नक्कीच इथं थोड्याच वेळात आता ते आपले समोर येते.
आहेत सगळे. दर्शना ताई पण आलेले आहेत. दर्शना झिरवांचं आगमन झालेलं आहे आणि त्याचबरोबर
नितेश बुंदे, महेश उंबरसाडा या सर्व यूट्यूब कलाकारांचं आगमन झालेलं आहे.
चला सगळ्यांनी हात वर करून त्यांना स्वागत करायचंय.
जोरदार या सर्व कलाकारांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायचा आहे.
Thank you.
टाळ्यांचा फारसा आवाज दिसत नाही, आवाज जरा जोरदार येऊ द्या ना, आम्ही पण बहिरे झाले पाहिजेत.
आता नाश्ता दिजत आहे तो बेस पोट भरून खा ना, जोरात टाळ्या मारजास. चालेल ना?
तुमच्यासाठी जेवण तर ठेवायलाच आहे यो, तर घडीभर तुम्हाला पोटाला आधार मिला पाहिजे ना त्याच्यासाठी. तर जरा खान पाणी पेन, अजून आपला कार्यक्रम संध्याकाळीवरी आहे, त्याच्यामुळं नाश्ता करून घ्या.
धन्यवाद.
आता आपले कार्यक्रमाला थोड्याच वेळात सुरुवात होईल. त्याच्या आधी आपले विक्रमगडचे गावदेव, हिरवादेव, तोरणीचेडा, धरतरी, कणसरी, गावतरी हे सगळीला नमन करून आपले कार्यक्रमाची सुरुवात आता थोड्याच वेळात आपण करायचा आहात. त्या कार्यक्रमासाठी तुम्ही सगळेजण वाट पाहतात. आता आपल्या स्टेजचं पूजन झाल्यानंतर आपल्या प्रमुख कार्यक्रमाला सुरुवात होईल. आणि जे कोणी अजून रस्त्यावरून बघत आहेत, प्रेक्षक वर्ग जो कोणी आला असेल आणि लांबून बघत असेल त्यांनी समोर यायचं आहे. तुम्हाला जर खुर्ची भेटत असेल तर खुर्चीमध्ये बसून घ्यायचं आहे आणि जिथे जागा भेटत असेल तिथे तुम्ही थांबून हा कार्यक्रम बघू शकता आणि आनंद घेऊ शकता. काय सांगलात नाही तुम्हाला समजला का नाही? म्हणजे आता प्रत्येकाच्या घरात मोबाईल आहेच ना, आहे का नाही? दोन वेळचा जरी जेवाय नाही मिळेल तरी पण प्रत्येक जण मोबाईल तर घेतोच आता, तर बरोबर ना? आपले मोबाईलात व्हॉट्सअपला एपीके नावाचं फाईल येत नाही तर फोन येत, लॉटरीचं फोन येते किंवा तुमच्याकडून ओ टी पी मागती. अरे तुम्हाला लागलं हा पंचवीस लाख, पन्नास हजार भरा ना पंचवीस लाख घ्या. आपली लोका अरे पंचवीस लाख मिळायचा हा, लहा लहा उसणं पासणं इकडशी तिकडशी कोटशी तरी पैसा मागून जमा करत ना, ते अकाउंट नंबर दे, ते अकाउंटला पैसे भरत ना, मग ते पैसे खा ना तो तर मर पल ना, मंगा विचार करत अरे माझे पन्नास हजार खा ना मेला कोठ पडला. अरे पण तो तुम्हाला फोन करून पैसे भरा सांगत तो ठगतच हवा ना. तर अशा घटना आपल्या भागात फार होत. याच्यासाठी सरांनी खूप छान आपल्याला माहिती दिली. दुसरी गोष्ट, आता आपल्या भागात कशी नवीन नवीन पोरा शाळेत जात, कॉलेजला जात ना, सांगत आया बापा मला एवढे दूर कॉलेजला चालत जा लागय, भाडा करून जाया लागय, मला गाडी घेऊन द्या मोठीवाली, नाही तर मी शाळेत जाणूच नाही, कॉलेजला होऊन नाही जाईन. मग आई वडील काय करत, आपले पोराला शिकवायचं आहे तर कोढसी तरी उसणं पासणं करून हप्त्यावर गाडी घेऊन देत. पण पोरू ते गाडी घेऊन देतील त्याचा तरी त्याला डोक्यात ठेवा पाहिजे ना का माझा आई बापा कामाला जा दिसायला जेमतेम दोनशे ना तीनशे रुपये कमवून ना मला बाबासनी ना आईसनी गाडी घेऊन दिली तर हळूहळू हिंडवा पाहिजे, हेल्मेट घालून हिंडवा पाहिजे, बरोबर ना? तर नाही, यो मोठीशी गाडी घेऊन ना स्टाईल वाली गाडी घेऊन मागल. कशी कशी गाडी घेऊन मागल? स्टाईल वाली ना.
ना मग तो हलू तर हिंडवल नाही, हवेत जसा फुर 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 करत धूल उडवत जाल ना, बोंफर बोंफर सुपडा साप आका धूल भूल उडवत जाय. आता ऍक्सिडेंट अपघात तर होयात नाही पाहिजेत, पण बाय चान्स एका जणाला ठोक जण नाही तर पडत.
धन्यवाद. अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या भाषेमध्ये प्रबोधन केलेलं आहे. त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या झाल्या पाहिजे की नाही? का बुमबुम करायचं आहे?
यानंतर एक तुम्हाला सांगेलच होता काहीतरी होयाचं आहे, काय बरा नाटिका आपल्यासमोर एक नाटिका सादर होत आहे. वसतिगृहातील विक्रमगड येथील मुलींचा हा नाटिका आहे. ही नाटिका आहे पोस्को. ही नाटिका तुमच्यासमोर सादर होत आहे. कलाकारांनी स्टेजवर यायचं आहे.
यायचं आहे.
आपल्या आपल्या इकडं ग्रामीण भागात नांगाई गेला तर आज पण गावागावात गेलं तर शाळेत पोरा जात नाही. भरपूर असं गाव पाडा हा तिथं गेल्यानंतर पोरा अशी इकडं तिकडं उसाट हिंडत, विचारला शाळेत का नाही जात, भरपूर असा कारणार आहात, माझा हे आहे माझा ते आहे. आपले आई वडील पण पोराकडे लक्ष देत नाही. शिक्षण हा तिसरा डोला आहे. शिक्षण घेतल्यानंतर माणूस खूप काही करू शकेल. त्याच्यामुळं आपले मुलाला शिकवणं खूप गरजेचं आहे. जसा आपली आपली जीवन जगला या जीवनापेक्षा वेगळं जीवन जगता येईल आपले पोराला, ते कशावरून, जेव्हा शिक्षण होईल तेव्हा. त्याच्यामुळं आपल्या घरी पोरा असू पोर असू द्या पोरी असू दे, प्रत्येकाला शाळेत पाठवलाच पाहिजे, शिकवलाच पाहिजे. शिकवल्यानंतर शिकवल्यानंतर नोकरीच करा पाहिजे असा विषय नाही, पण शिकवल्यानंतर माणूस विचार करा शिक ना. एकदा माणूस विचार करा शिकला तर मग हे जगात अशी कोणतीच गोष्ट नाही तो माणूस विचार केल्यानंतर करू शकत नाही. अशक्य अशी गोष्ट कोणतीच नाही. त्याच्यासाठी शिक्षण फार महत्त्वाचं आहे. आज इथं आया आयाही इदलव, बापाही इदलव, काका काकी मामी, आपल्या आजूबाजूला छोटी मोठी पोरं हवी शाळेत नाही जात हवी तर त्यांना तुम्ही विचारा का दादू बाया तुम्ही शाळेत का नाही जात ना, त्यांना शाळेत पाठवा. आपल्यासमोर शिक्षणाचे महत्त्व पटवून देणारे एक नाटिका मुरबाड आश्रमशाळा सादर करीत आहे. धन्यवाद.
मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है, हौसलों से उड़ान होती है. हौसला रखिए, प्रोग्राम बहुत बढ़िया होने वाला है. कार्यक्रम सुंदर होईल. काही क्षणामध्ये या ठिकाणी आपला पुढचा कार्यक्रम सुरू होतो आहे. क- कलाकारांनी पुढे यायचं आहे, वेळ घालू नका.
या ठिकाणी मंचावरती चक्क कोण येणार आहे हो? कोण येणार आहे मंचावरती?
यमराज जीवनदान घेऊन येतोय.
यमराज.
तर थोड्याच वेळात तुमच्या समोर सुंदर अशी ही नाटिका असणार आहे आणि या नाटिकेच्या माध्यमातून ट्रॅफिक रूल्स काय आहेत, रस्त्याचे नियम कोणकोणते आहेत याविषयी ही नाटिका तुमच्या समोर सादर होणार आहे.
यम यमराज येतो आहे, पण घाबरायचं नाही. आपल्याला प्रबोधन करण्यासाठी यमराज येतो आहे. चला महाराज लवकर या, आम्ही वाट बघतोय आपली.
लवकर या, धावत या, पळत या, धावत धावत या, लवकर लवकर या, लोकां वाट हेरून ना हटली हा.
हेलो, लगा इनको लगा.
आणि आजच वाट बघणार आम्ही, उद्या नाही.
एकदा स्वतःसाठी जोरात बरा टाळ्या वाजवा.
हाथ में माइक ले लो, देखिए लास्ट में. Hello hello hello.
सुस्ती भरली हवी ना, झोप उडवा. आता खरी मजा. आतापर्यंत तुम्ही फक्त ट्रेलर बघत होते, ट्रेलर. आता पिक्चर चालू होईल, त्याच्यासाठी स्वतःसाठी एकदा जोरदार टाळ्या मारा.
हाँ, नहीं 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 नहीं, इधर लगाओ, हाँ इधर, यहाँ पर लगाओ.
आपल्या समोर आत्महत्या करू नका यासाठी एक सुंदर गीत गाणं आपल्या समोर सादर करणार आहे जयेंद्र दादा धांगडा. हल्ली आपल्या भागात छोट्या मोठ्या कारणावरून आत्महत्या करतात आणि हे आत्महत्याच्या घटना फक्त एका गावात, खेड्या पाड्यात नाही तर जिल्हाभर, पूर्ण महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणात वाढलेल्या आहेत. आणि हे आत्महत्या होऊ नये, छोट्या छोट्या कारणासाठी स्वतःचा जीव सध्या नवतरुण घालवत आहे. यासाठी तुम्हा आम्हा सर्वांना एक संदेश मिळावा यासाठी जयेंद्र दादा धांगडा आपल्यासमोर एक गीत सादर करीत आहे.
हॅलो.
आत्महत्या रोखण्यासाठी एक गाणं आपल्यासमोर घेऊन आलेलं आहे जयेंद्र दादा धांगडा. धन्यवाद.
समोर बसलेल्या प्रेक्षकांना, भगिनींना, या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व प्रेक्षकांना आपण मार्गदर्शन करावं यासाठी मी आदरणीय विशेष पोलीस महानिरीक्षक संजयजी दराडे साहेबांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावं.
आज या ठिकाणी पालघर पोलीस दलातर्फे रस्ता सुरक्षा अभियान हे राबवले जात आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे सर्व पोलीस अधिकारी, पालघर जिल्ह्यातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, दक्षता समिती, पत्रकार, खूप सारे आमचे विद्यार्थी मित्र, बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी अतिशय चांगला असा आज कार्यक्रम होत आहे. या कार्यक्रमासाठी भरपूर मेहनत सगळ्यांनी घेतली आहे आणि एक अतिशय महत्त्वाचा विषय तुमच्या सगळ्यांसमोर मांडलेला आहे. मित्रो, आपल्याला माहिती आहे दरवर्षी भारतामध्ये जितके खून होत नाही त्याच्यापेक्षा जास्त रोड ॲक्सिडेंटमध्ये लोकांचा मृत्यू होतोय. आपल्याला ते सिरियसनेस वाटत नाही जोपर्यंत आपल्या घरातला, आपल्या शेजारचा, आपल्या गल्लीतला कोणीतरी ॲक्सिडेंटमध्ये रस्त्यावर पडून डोकं आदळून किंवा फोर व्हीलरमध्ये कुठेतरी देवदर्शनाला जाताना, लग्नाला जाताना किंवा परत येताना, रात्री ड्युटीहून परत येताना कुठेतरी त्याचा गाडी स्लिप होते, कंटेनरने धडक मारली जाते. तो जरी व्यवस्थित असला तरी समोरून कोणीतरी फोर व्हीलरवाला रात्री उशिरा कुठेतरी धाब्यावर पार्टी करून येतो आणि जाता जाता बेधुंद गाडी चालवतो आणि त्याचा जीव घेतो. तर अशा पद्धतीच्या घटना आपल्या आजूबाजूला घडता आपण पेपरमध्ये वाचतो. रोज सकाळी बघा, रोज सकाळी फ्रंट पेजवर बातमी असते, कोणीतरी लग्नाला चालले होते, वराडाचा टेम्पो लग्नाला चालला होता आणि कुठेतरी दरीत कोसळून पडला, बस दरीत कोसळून पडली आणि आपण फक्त हळहळ व्यक्त करतो आणि परत पहिले पाडे पंचावन्न. तर यासाठी या प्रसंगी मी तुम्हाला एकच सांगेल की आपणच आपली काळजी घेतली पाहिजे. पोलिसांचे नियम आहेत. आम्ही जर मी ठरवलं तर पालघर जिल्ह्यातल्या चौका चौकामध्ये नाकाबंदी लावून तुमच्यापैकी प्रत्येकाला गाडी अडवू शकतो. प्रत्येक टू व्हीलर मी अडवू शकतो आणि जर ज्याच्याकडे हेल्मेट नाही त्याच्याकडून पैसे वसूल करू शकतो दंड म्हणून. परंतु हा विषय असा आहे की स्वतः समाजामध्ये त्याची जागरूकता येणं गरजेचं आहे. प्रत्येकानं आपली आणि आपल्या घरच्यांसाठी जेवढे जेवढे आता इथं माझ्यासमोर पुरुष मंडळी बसली आहे, त्या पुरुष मंडळीने आज कार्यक्रमाला आले आहे, तर कृपा करून तुम्ही टू व्हीलर चालवत असाल, तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही हायवेवर जात नाही, आतल्या रस्त्याला जातो, पण तुम्हाला सांगतो आतल्या रस्त्याला पण भरपूर ॲक्सिडेंट झाले आहे. जवळजवळ ह्या वर्षी मागच्या दोन हजार चोवीसमध्ये पालघर जिल्ह्यात दोनशे अडीचशेपेक्षा जास्त मृत्यू फक्त ॲक्सिडेंटमध्ये झाले. आणि त्याचं ॲनालिसिस आम्ही केलं तर त्याच्यामध्ये दिसतंय की जवळजवळ नव्याण्णव टक्के लोकांकडे हेल्मेट नव्हतं. जर त्यांनी डोक्यात हेल्मेट घातला असतं तर त्याचा जीव वाचला असता. तर कृपा करून गोष्टीचं गांभीर्य समजून घ्या. आमच्या पोलिसांतर्फे तर नाकाबंदी चालू असते, पावत्या फाडायचं काम चालू असतं, परंतु फक्त एन्फोर्समेंटनं ते ॲक्सिडेंट कमी होणार नाही. त्याच्यासाठी हा जो अवेअरनेसचा प्रोग्राम आहे, एज्युकेशनचा प्रोग्राम आहे, तो आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या ठिकाणी अतिशय चांगली अशी नाटिका आमच्यासमोर सादर केली, परंतु हे सगळे जे रॅश ड्रायव्हिंग करणारे पुष्पाभाई आहे त्यांना मी सांगू शकतो की ये मेरा गाव है और यहाँ का मैं सिंगम हूँ, और ये सिंगम तुम सबको अड़ाएगा भी, तुमको डंडा भी मारेगा और तुम्हाला पावती भी फाड़ेगा. तर अजूनही कोणाला जर वाटत असेल की वो पुष्पा है झुकेगा नहीं, लेकिन ये हम भी यहाँ पे सिंगम है, हम झुकाएंगे भी और रुकाएंगे भी. तर इतकं बोलून मी या ठिकाणी थांबतो. तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा.
आहे बेंडगांना विनंती करतो की आपण.
यापुढे आपल्या समोर जोरदार बाबा म्हणजेच नितेश बुंदेची पूर्ण टीम अंधश्रद्धा निर्मूलन या विषयावरती सुंदर अशी नाटिका घेऊन येत आहे. जोरदार बाबाच्या पूर्ण टीमने स्टेजचा ताबा घ्यायचा आहे आणि आपल्यासमोर पालघर जिल्ह्यातील सुप्रसिद्ध महाराष्ट्रभर गाजलेला असा कलाकार म्हणजेच नितेश बुंदे याची नाटिका सगळ्यांसमोर सादर होणार आहे. आजूबाजूला जे प्रेक्षक वर्ग आहे त्यांनी समोर ज्या खुर्च्या आहेत त्यांच्यामध्ये बसून घ्यायचं आहे. बसण्याची सोय तुमच्यासाठीच आहे. आपापली जागा पकडा.
ऐश्वरी जा.
इकडे बाजूला थांबण्यापेक्षा तुम्ही स- मंडपात येऊन समोर बसले तर बरं होईल.
सवाल हाव. ए. ए चादर.
ही नाटिका कोणाची आहे तर पालघर जिल्ह्याचा सुपरस्टार, पालघरमध्ये नव्हे तर महाराष्ट्रभर नावलौकिक मिळवलेला असा कलाकार म्हणजेच नितेश बुंदे याची पूर्ण टीम आपल्यासमोर सादर करीत आहे अंधश्रद्धा निर्मूलन. धन्यवाद. कोण बरं येणार असेल तर दर्शना झिरवा आणि महेश उंबरसळा यांचा सुंदर असा नृत्य आपल्यासमोर सादर होणार आहे. पण पण तुम्ही इकडे गर्दी करण्यापेक्षा समोर खुर्च्या खाली आहेत तिकडे जाऊन बसलेत आणि या नाचाचा आनंद घेतला तर बरं होईल. दर्शना झिरवा आणि महेश उंबरसळा यांचे पूर्ण टीमने स्टेजचा ताबा घ्यायचा आहे आणि फक्त एवढेच नाच किंवा नाटिका नाही तर अजून आपल्याकडे भरपूर अशा नाटिका आहेत. याच्या पुढे आपल्या अ, समोर बालविवाह सूरज कवले घेऊन येणार आहे. त्याच्यानंतर डाईल एकशे बारा अशा अनेक नाटिका आहेत. तर तुम्ही घरी न जाता थांबायचं आहे, जेवणाची सुद्धा व्यवस्था आहे. तर सर्वांनी या कार्यक्रमाचा आनंद घ्या. धन्यवाद.